वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी न्यूज.
नमस्कार, वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी टीव्ही न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, 431 वर्षापूर्वीची परंपरा असलेली पालखी श्री क्षेत्र कौंडण्यपूर येथून रुक्मिणी मातेची पालखीचे 12 जून 2024 रोजी प्रस्थान झाले असून काल अमरावती या ठिकाणी मुक्कामी असून ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्या वतीने पालखीचे भव्य स्वागत महापूजा करण्यात आली.
पालखी घ्यायला मिळणार आहे. फक्त आपण गर्दी न करता त्या ठिकाणी व्यवस्थित स्वागत करावं अशी विनंती आहे. दुसरी गोष्ट, अधिकारी मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. आदरणीय आपल्या अमरावती जिल्ह्याचे खासदार बळवंतदादा वानखडे हे देखील आज या पालखीच्या स्वागतासाठी या ठिकाणी आलेले आहेत. दरवर्षीच येत असतो असं म्हणतायत, खासदार म्हणून प्रथमच आले आहेत तुम्ही. पुढच्या वेळेला सगळी व्यवस्था तुम्हालाच करायला लागणार आहे. सर्व अधिकारी मंडळी, आमच्या तिवशाचे BDO, आमच्या अमरावतीचे SDO साहेब, RDC साहेब, आमचे तहसीलदार साहेब, हे सर्व मंडळी या ठिकाणी आहेत. माझी सर्व अधिकारी मंडळींना विनंती आहे की पहिल्या आपल्या हस्ते पालखीला येऊ द्या आणि मग आपण एक एक करत पालखी आपल्या खांद्यावर घेऊ. सर्व नेते मंडळी देखील या ठिकाणी आलेली आहेत, काँग्रेसची, सेनेची, अजून बाकी सर्व मंडळी या ठिकाणी दिसत आहेत. ज्या लोकांना राजकारणाशी काही घेणं देणं नाही आहे ती पण आवर्जून या ठिकाणी आलेले आहेत. तुमचं सर्वांचं इथं मी पुन्हा स्वागत करते.
आपण प्रत्येक जण आपली आपली छोटी छोटी आरती घेऊन येऊ. ठीक आहे, कबूल? माझाही सांगावं नाही लागलं पाहिजे पुढच्या वर्षी की आरती घेऊन या. या आई, आपण या.